सोलापुरातील पी.एस इंग्लिश मीडियम प्रायमरी हायस्कूलच्या वतीनं मोहोळ तालुक्यातील शिरापूर चव्हाण वस्ती इथं निराधार नागरिकांना दिवाळी फराळाच्या पॅकेट्सचं वाटप करण्यात आलं.
मोहोळ तालुक्यातील शिरापूर सो येथील चव्हाण वस्तीत निराधार नागरिकांना दिवाळी सणासाठी लागणाऱ्या वस्तूंच्या किटचं वाटप श्राविका संस्थेच्या विश्वस्त देवई शहा यांच्या प्रेरणेतून आणि सोलापुरातील पी.एस इंग्लिश मीडियम प्रायमरी high school यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी आस्था सामाजिक संस्थेचे संचालक देवीदास चेळेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, पत्रकार कृष्णकांत चव्हाण, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे यांच्या हस्ते किटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला वेदांत तालिकोटी, अथर्व कोलुरे, रेवण चडचणकर, अमित हिरेमठ, विकास कुंदूर, बाळासाहेब हारदाडे, रविराज चव्हाण, हर्षवर्धन चव्हाण, वसुदेव चव्हाण, ब्रह्मदेव चव्हाण, सूरज छंचुरे, वेदांत तमशेट्टी, पिंटू कस्तुरे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहास छंचुरे यांनी तर आभार कृष्णकांत चव्हाण यांनी मानले.
ही जी मदत केली, लाख मोलाची मदत आहे आणि निराधार लोक आहेत, निराधार लोकांसाठी आपले पत्रकार सतत आता जवळजवळ माझ्या हिशोबाने यांनी कमीत कमी एक 7-8 तिकीट शिरापूरला आणून दिले. यातनं राहिलेले निराधार होते, आता पूरग्रस्तांना त्यांनी दिले, मागच्या वेळेस निराधाराला दिले, यातनं गळलेली निराधार होती, ही खरंच गरजवंत होती, त्यांच्यासाठी तुम्ही संस्थेने दिले, त्याच्याबद्दल धन्यवाद.
शिरापूर गावातील निराधार लोकांना फुल नाही फुलाची पाकळी अशी मदत केली आणि त्यासाठी आपल्या गावचे पत्रकार कृष्णकांत चव्हाण हे सतत आपल्या गावासाठी धडपडत असतात आणि त्यांच्या माध्यमातून आज ही मदत आमच्यापर्यंत पोहोचते, त्याबद्दल मी या सर्वांचे आभार व्यक्त करते.